जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी जातानाच व्लॉग सुरू करणार होतो, पण झालं असं की माईक अवेलेबल नव्हता आणि कॅमेरा ऑफिसला मी नाही नेऊ शकत, सो that ते राहिलं आणि मी आयफोनवर बघितलं तर आवाज केवढा खास येत नव्हता. आज गुरुवार, आपल्या स्वामींच्या भेटीचा वार, तर मठात जाऊन आलो, ते फुटेजेस बघा. चला, श्री स्वामी समर्थ. मागच्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं आणि सांगितलं होतं की इकडे रस्त्याचं काम चालू आहे. अजूनही काम चालू आहे, अजूनही काम झालेलं नाही आहे. कॉन्क्रिटीकरण चालू आहे. मागच्या वेळेस खोदलेलं होतं, आता कॉन्क्रिटीकरण चालू आहे. तर हो, हे बघा कसं आहे ते. आणि
ITCच्या बाजूने चालायला किती बारीक रस्ता आहे बघा, कारण की सगळी माती, माती म्हणजे काय म्हणतात त्याला, सिमेंट बनवतात तर पूर्ण ती वाळू आणि मिक्स खडी वगैरे मिक्स करून जे आहे ते इकडे बाजूलाच टाकलेलं आहे आणि हे अर्ध काम खाली केलेलं आहे. लालबागच्या दिशेने पुढे चालत आलं की इकडे पण झालेलं आहे बऱ्यापैकी, पण अजून त्याला इकडे व्यवस्थित केलं नाहीये.
आता 26 जानेवारी जवळ आलं आहे, पण मला कुठेच बरीचशी मी आता दुकानं पाहिली तर कुठेच ती एवढी अशी प्रजासत्ताक दिनाची कुठे मला काही दिसलं नाही असं, किंवा म्हणजे कपडे विकायला आहेत किंवा काय. रविवार, आज गुरुवार आहे, रविवारी 26 जानेवारी आहे, मोजून 2 दिवस राहिलेत, म्हणजे शुक्रवार शनिवार, आजचा दिवस तर संपलाच म्हणा. पण कुठेच मला असं दिसलं नाही. तर मे बी शनिवारी, शुक्रवार शनिवारी कदाचित लावले तर लावतील कपडे वगैरे विकायला. शाळांमध्ये वगैरे आधीच सेलिब्रेट करतात, सो that आत्तापासून दिसलं पाहिजे होतं, पण ते कुठेच काय दिसलं नाही. मठात जाताना आणि येताना ऑफिसचे वगैरे कॉल चालू होते, त्यामुळे शूट करायला काय जास्त मिळालं नाही. आजचा व्लॉग हा खूप छोटा बनतो आहे, बट काय करणार, स्वामींचं दर्शन झालं ते महत्त्वाचं. तुम्ही पण स्वामींचं दर्शन घेतलात ना. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.